अनेक वर्षाच्या बहुप्रतीक्षेनंतर प्रभू श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील मंदिरातील गर्भगृहात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोमवारी बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्येत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली. अयोध्याधाम येथे पार पडलेल्या रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापनेचा आनंद संपूर्ण गोविंदनगर वासियांसोबत सौ शीतलताई विसावे यांनी आपल्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांसोबत गोविंदनगर येथील गणपती मंदिरात रांगोळ्या, दीपोत्सव, रामरक्षा, सुंदरकांड पठण, हनुमान चालिसा पठण करून आनंद व्यक्त केला. या अमृतमय सोहळ्यानिमित्त जागृत चैतन्य संस्था आणि हिरकणी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ शीतलताई विसावे यांच्या वतीने Nashik मधील गोविंदनगर परिसरातील गणपती मंदिर येथे सायंकाळी रामरक्षा पठण तसेच महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व नागरिकांनी सहभाग घेऊन महाप्रसाद ग्रहण केला. या सर्व कार्यक्रमादरम्यान उखाणे स्पर्धाही घेण्यात आली. प्रत्येक महिलेने आपल्या उखाण्यात नवरोबाच्या नावासोबत प्रभू श्रीरामाच्या नावाचा उल्लेख करून उखाणा स्पर्धेत भाग घेतला. उत्कृष्ट उखाणा घेणाऱ्या महिलांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. आयोजक शीतलताई विसावे, संस्था आणि गोविंदनगर रामभक्त यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष सहकार्य केले. शीतलताई विसावे आणि उपस्थित मान्यवरांनी याविषयी अधिक माहिती दिली.
जय श्रीराम. जय श्रीराम. सियावर रामचंद्र की जय. राम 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 जय श्रीराम. जय श्रीराम. नमस्कार, मी सौ शीतल विसावे, गोविंदनगर येथे राहते. भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष आणि क्रीडा भारती जिल्हा अध्यक्ष, हिरकणी फाउंडेशन आणि जागृत चैतन्य अध्यक्षा. आमच्या संस्थेच्या वतीने आज आम्ही इथे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आज गणपती मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि ह्या महाप्रसादाचं आयोजन आमच्या रामलल्लाच्या आगमनानिमित्त आम्ही सगळे हर्ष उल्हासित झालेलो आहोत आणि म्हणून सगळ्यांनी आपल्या आपल्या परीने इथे योगदान दिलेलं आहे. आमचे बंधू पंचाक्षरी दादा यांनी खूप महाप्रसादामध्ये योगदान दिलेलं आहे. त्यांच्याकडून त्यांनी खिचडी भाताचा नैवेद्य दाखवला देवाला. तसेच आमचे प-, पटेलजी जे आहेत त्यांनी लाडवांचा प्रसाद आणला आणि आमच्या अगदी सागर स्वीटचे सगळे आवडती मिठाई आम्ही सगळेजण खातो, त्यांनी आम्हाला पेढ्यांचा प्रसाद पाठवला, पटक्यांचा प्रसाद पाठवला एका दादांनी. हे सगळं जे काही यांनी त्यांनी ज्यांनी पाठवलं आहे त्यांचे मनापासून मनापासून आभार. आणि हे सगळं पाठवण्यामागे स्वतःहून इच्छा प्रदर्शित केली त्यांनी, का तर रामाविषयी त्यांचं प्रेम आणि रामलल्ला आपले झोपडीत न राहता स्वगृही आलेले आहेत आणि आज ते राजमहालामध्ये प्र-, प्रवेश करून प्रस्थापित झालेले आहेत. त्या हर्ष उल्हासात सगळ्यांनी आपल्या आपल्या परीने आपलं सहाय्य केलेलं आहे. मी सर्वांना या रामलल्लाच्या आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि तुम्हाला सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की श्रीराम हे आपल्या हृदयात आहेत, आपल्या वाणीत आहेत, आपल्या कार्यात आहेत आणि आपल्या सोबत आहेत. आपण जे काही सामाजिक राजकीय कार्य करतो त्याच्या मागे एक प्रेरणा लागते आणि श्रीरामांकडून आपण ती प्रेरणा घेणार आहोत. आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय माननीय मोदीजी यांनी जे आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे आजच्या दिवशी, त्याबद्दल आपण मोदीजींना खूप खूप धन्यवाद मानू. धन्यवाद मोदीजी. आपण साक्षात रामाचे भक्त आहात. आपण साक्षात हनुमानजी स्वरूप आज रामांसाठी मंदिर बांधून रामांना त्याच्यामध्ये आपण रामलल्ला स्वरूप आपण विराजमान केले, त्याबद्दल आम्ही सर्व नागरिक, सर्व देशवासीय खूप हर्षोल्लासित झालेलो आहोत. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. मी सर्व जय श्रीराम. मी सर्व मैत्रिणींना आणि सगळ्या नागरिकांना आजच्या या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. सगळ्यांना सांगते, आपल्या हाता हृदयावर हात ठेवा आणि श्रीरामांना वचन द्या की आपण स्वच्छ भारत, सुंदर भारत ठेवण्याचा प्रयत्न करू आणि जेवढे मंदिर आहेत आपले तेथे स्वच्छता अभियान राबवून आपण श्रीरामाच्या चरणी सेवा करू आणि तशीच आपल्या नगरा नगराची पण सेवा करू. आपण स्वच्छ ठेवू नगर. जय श्रीराम.
दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. माता कैकईचा दोषी नव्हे दोषी तात, राज्य त्याग कानन यात्रा सर्व कर्मजात. खेळ चालला से माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. स्वर्गवासी झाले तात बंधू एवणात, हे अतर्क्य न घडले काही जरी अकस्मात. मरण मरण कल्पनेशी थांबे तर्क जाण त्याचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. जरा मरण यातून सुटका, जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात. दुःख मुक्त झाला का रे कुणी जीवनात. नको अश्रू ढाळू आता पुसलोचनास, अयोध्येचा हो तू राजा रंक मी वणीचा.
पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. म्हणजे दश राजा दशरथ आले होते ना श्रीरामांना परत नेण्यासाठी पादुका डोक्यावरती घेऊन, तेव्हा रामप्रभूंनी समजावून सांगितलं, तू अयोध्येचा राजा हो, मी आता वनाचा वनवासी आहे, कारण पित्यांचं वचन सुद्धा आपल्याला पूर्ण करायचं आहे.
जय श्रीराम.
माता कैकेयीला वचन दिलेलं होतं ना प्रभू आपलं दशरथ राजांनी, ते वचन पूर्ण करायचं. त्यांना काही हौस नाही वनात पाठवायची, पण माता आणि माता कैकेयी सुद्धा दुष्ट नाही, पण त्यांना ते करवून घ्यायचं होतं, कारण दुष्ट राक्षसांचा वध हो नाही, त्यामुळे दुष्ट राक्षसांचा वध करायचा होता श्रीरामांच्या हातून, म्हणून म्हणून ते पूर्वसंचित सगळं घडवून आणलं.
परमेश्वरी लीला लीला होती ही परमेश्वरी. बरोबर बरोबर, ते घ्यायचं होतं रामाला.
नमस्कार, माझे नाव रंजना सुर्वे. आज आपल्या संपूर्ण भारतभर रामलल्लाचं आगमन झालेलं आहे, प्रभू रामचंद्राचं आगमन झालेलं आहे. तसेच Nashik नगरीमध्ये गोविंद नगरमध्ये आपल्या शीतलताई विसावे यांनी मोठ्या जल्लोषाने रामलल्लाचं स्वागत केलेलं आहे. बालगोपालापासून आबाल वृद्ध सगळ्या सगळ्या जणी सहभागाने मोठ्या आनंदाने रामाचं भजन, रामरक्षा सगळं म्हणत आहे, भजन करत आहे. त्या प्रित्यर्थ शीतलताई विसावेंनी महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. त्याचा सगळेजण लाभ घेत आहे आणि आनंदाने स्वीकार करत आहे.
नमस्कार, मी जिजाऊ हास्य क्लबची संस्थापिका. आज जो विसावेताईंनी आपल्यासाठी अम, आपल्या रामभूमीत अयोध्येत जे रामाचं आगमन झालेलं आहे, लल्लाचं आगमन झालेलं आहे, त्यासाठी महाप्रसादाचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, खूप सुंदर सर्व महिलांना उखाणे आणि सर्वांनी एकदम छान एन्जॉय केलेला आहे. खूप छान कार्यक्रम झाला, आम्हाला खूप आनंद वाटला. असंच आम्हाला सहकार्य नेहमी करत राहा महिलांना. आम्ही खूप खूप धन्यवाद देतो. नमस्कार. जय.
नंदिता भावसार, राहणार गोविंदनगर. आज इथे शीतलताई वसावेंकडून जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे की राम रामाच्या अयोध्याला आपली स्थापना झाली, त्याबद्दल जो कार्यक्रम आयोजित केला तो खरोखरच खूप सुंदर झालेला आहे. त्यानिमित्त त्यांनी उखाण्यांचाही जो कार्यक्रम घेतला आहे तोही खूप छान झाला आणि असेच त्यांनी याच्या पुढे सुद्धा असेच छान छान कार्यक्रम आयोजित करावे ही आम्ही त्यांना विनंती करतो आणि आमच्या त्यांचंही मार्गदर्शन आम्हाला लाभत राहील.
जय श्रीराम. मी जयप्रकाश अमृतकर. सौ शीतलताई वसा विसावे यांचा मार्फत आज भारतीय जनता पक्षाच्या उपाध्यक्ष आहेत, यांच्या मार्फत आज गणपती मंदिरामध्ये आपल्या अयोध्येमध्ये रामलल्ला मूर्तीच्या प्रतिष्ठापने निमित्ताने जो आज कार्यक्रम झाला तो अतिशय छान झाला. आज संध्याकाळी सात वाजता ताईंच्या हस्ते आणि आणखी अन्य या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण गणपतीचं पूजन केलं, गणपतीची आरती केली. गणपतीच्या आरतीनंतर महिलांसाठी उखाणे स्पर्धा पण आयोजित करण्यात आलेल्या होत्या, त्यामुळे त्या स्पर्धांमुळे कार्यक्रमात रंगतही आली. त्यानंतर या ठिकाणी जे सगळे ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते, संध्या छाया ज्येष्ठ नागरिक संघाचे बरेच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि सगळ्यांसाठी प्रसादाचं पण आयोजन करण्यात आलं. आज रम रामलल्लांच्या या आगमनाच्या निमित्ताने ताईंनी जो हा कार्यक्रम ठेवला त्यामुळे आम्ही गोविंदनगरचे परिसरातील सर्व कार्यकर्ते अतिशय आनंदात आहोत आणि आज मोदींच्या या अतिशय छान सुश्राव्य कार्यक्रमानंतर आम्ही आज भरून पावलेलो आहोत असं आम्हाला वाटतं. ताईंचंही योगदान खूप अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते आम्हाला उल्हासित आणि आनंदित करणार आहे.
वृत्तसंकलन विभाग, Nashik लोकशाही न्यूज, Nashik.